हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. तुमच्यावर करणीबाधा झाली आहे का? खूप मोठ्या संकटात तुम्ही आहात का, ज्यातनं तुम्हाला काहीही मार्ग सापडत नाही? तुमच्यावर खूप दुःखाचा डोंगर पसरला आहे का? खूप दुःखातून तुम्ही जात आहात का? तुमच्या मनातल्या कुठल्याही इच्छा पूर्ण होत नाहीत का? बघा, अचानक अशी वेळ येते की आपण म्हणजे बरंच काही करायचा प्रयत्न करतो, सेवा करतो, उपाय करतो किंवा भरपूर काही करतो, पण आपल्याला त्यातनं मार्ग दिसत नाही. मग आपल्याला असं होतं की आता काय करावं काही नाही, किंवा अशी वेळ येते की आपल्याला आत्महत्या करायची इच्छा होते, जगायची इच्छा होत नाही, असं आपल्या बाबतीत घडतं. किंवा घरात कोणावर तरी करणी झालेली असते. करणी म्हणजे नजरदोष. ह्या ज्या गोष्टी आहेत ना, बऱ्याच जणांना यावर विश्वास नसेल, पण या गोष्टी तितक्याच खऱ्या आहेत. या गोष्टी आजही आहेत. बघा, एखादा व्यक्ती असतो घरातला, म्हणजे तो व्यक्ती व्यवस्थित असतो, म्हणजे व्यवस्थित चाललेलं असतं, पण अचानक असं होतं की कोणाशी बोलत नाही, सुन्न होतो, किंवा त्याला रात्री झोपेत वाईट स्वप्न दिसतात, अचानक चिडचिड करायला लागतो, म्हणजे एकदम विचित्रसारखं वागायला लागतो. आपल्याला असं वाटतं की असं का करतोय? तर याला म्हणतात कोणीतरी काहीतरी केलेलं आहे, म्हणजे बाहेरची बाधा झालेली आहे, कोणाची तरी नजर लागलेली आहे. नजर लागणं आणि बाहेरची बाधा या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तर बाधासुद्धा असते किंवा वाईट शक्ती तुमच्या घरात आहे, ज्याला वास्तुदोष म्हणतात. वास्तुदोषसुद्धा असतो, आपल्या या गोष्टी कळत नाही पण असतात. किंवा तुमचं कुठलंही चांगलं काम होत नाही, तुम्ही कुठलं काम करताय, नोकरीच्या संदर्भात असो किंवा लग्न जमत नसेल किंवा कुठलंही, किंवा मुलं बाळं होत नसतील, तुमचं कुठलंही काम असेल जे तुम्हाला करायचं आहे, तुम्ही खूप खूप प्रयत्न करत आहात, खूप कष्ट घेत आहात. बघा, कष्टाला तर म्हणजे काही ऑप्शनच नाही आहे, आपल्याला कष्ट केल्याशिवाय तर काहीच होणार नाही, पण कष्टाचं चीज होत नाही. आपण जे कष्ट करतो त्याचं आपल्याला फळ मिळत नाही आहे. कोणत्याच गोष्टी तुमच्या आयुष्यात चांगल्या होत नाही आहे. खूप तुमच्यावर कर्ज झालं आहे, पैसा खूप कमवताय, खूप पैसा येतोय, पण तो कुठे ना कुठे काही ना काही कारणाने, आजारपण म्हणा काही म्हणा, कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमचा पैसा निघून जातो आहे. तुम्हाला जे म्हणावं तुमच्या मनासारखं होत नाही आहे, तर त्यावेळेला आपल्याला कुठेतरी थांबायचं असतं आणि त्यावेळेला आपल्याला आपल्या गुरुच्या शरणी जायचं असतं, म्हणजे आपल्या गुरूंच्या शरणी जाऊन आपल्याला त्यांची सेवा करायची असते. बघा, सेवा तर आपण करतो, आपण स्वामींची नित्यसेवा करतच आहोत. पण जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल, तुम्ही खूप फेऱ्यामध्ये अडकल्या, तुम्हाला काय करावं काही सुचत नाही आहे, खूप तुम्ही केलं, तर तुम्हाला मी आज एक अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. तर ती आहे स्वामी समर्थ बावनी. बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना नसेल माहिती. खूप म्हणजे जसं स्वामी चरित्र सारामृत हे स्वामींचं जीवन आहे, हा आत्मा आहे स्वामींचा, तशीच ही स्वामी समर्थ बावनी. पण त्यात स्वामी चरित्र सारामृत यात 21 अध्याय आहेत स्वामींचे, ते पण स्वामींच्या जीवनावरच आधारित आहे. हे पण तेच आहे. पण ही जी स्वामींची बावनी आहे ही अगदी छोटीशी आहे, जास्त मोठी नाही आहे. ती 21 अध्याय वाचायला आपल्याला 1 तास लागतो. पण ही जी बावनी आहे ही बावनी वाचायला आपल्याला फक्त 2 ते 3 मिनटं लागणार आहे, जास्त वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनिटात हे तुमचं वाचून होणार आहे. तर ही बावनी म्हणजे स्वामींचं जीवन, स्वामींचा आत्मा आहे. तर या बावनीचे तुम्हाला पाठ करायचे आहेत, म्हणजे पारायण करायचं आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की ती बावनी नित्यसेवाच्या पुस्तकात नाही आहे, ती तुम्हाला गुगलवर कुठेही मिळून जाईल, मग तुम्ही त्याची प्रिंटआउट काढू शकता. आता मी तुम्हाला पारायणाबद्दल सांगते की याचे तुम्हाला 108 पाठ करायचे आहेत नित्यनेमाने. म्हणजे मग तुम्ही 108 पाठ कसेही करू शकतात. आता तुम्ही पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे, गुरुवारी आता संकल्प करायचा, कुठल्याही गुरुवारी संकल्प करा आणि संकल्पात तुम्ही तुमचं नाव गोत्र सांगा, स्वामींच्या केंद्रात किंवा मठात जा, एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जा, किंवा तुम्हाला घरी संकल्प करायचा तर घरी पण करू शकता. घरी स्वामींच्या समोर एक नारळ किंवा खडीसाखर ठेवा, स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असणं गरजेचं आहे. आणि स्वामींना तुमचं नाव गोत्र सांगा, तुमच्यावर काय संकट आहे, तुमची काय इच्छा आहे, ते सगळं तुम्ही स्वामींना सांगा आणि कशासाठी तुम्ही हे 108 पारायण करत आहात स्वामी समर्थ बावणीचे, हे स्वामींना सांगा आणि आजपासून मी हे करणार आहे असंही सांगा. आता राहिला प्रश्न की 108 पाठ तुम्ही याचे करणार तर मध्ये खंड पडू शकतो, मध्ये सूतक येऊ शकतं, महिलांचे पिरियड येऊ शकतात, विटाळ येऊ शकतो, काही होऊ शकतं. तर त्यावेळेला तुम्हाला तेवढे दिवस त्यात गॅप टाकायचा आहे, म्हणजे तेवढे दिवस ते वाचन करायचं नाही. त्यानंतर पुढे तुम्ही कंटिन्यू करू शकता. म्हणजे आता तुमचं जर 8 दिवस वाचून झालं, मध्ये गॅप पडला तर नंतर तुम्ही 9वा दिवस पकडू शकता.
अशा पद्धतीने तुम्हाला वाचायचं आहे. पण जर सूतक आलं किंवा विटाळ आला, म्हणजे सूतक वगैरे ठीक आहे, सूतक 12 दिवसांचं असतं, पण तरी देखील सूतक पण बरंच होऊन जातं म्हणजे. पण विटाळचं कसं असतं, विटाळमध्ये मग सव्वा महिना जातोच. जर तुमचा विटाळमध्ये सव्वा महिना जात असेल, म्हणजे कोणाची डिलिव्हरी झाली तर सव्वा महिना जर झाला तर तुम्ही तसं बघून घ्या, मग हे पारायण तुम्ही करूच नका, मग तुम्हाला नव्याने सुरुवात करावी लागेल याची, कारण सव्वा महिना गॅप पडणार आहे. आणि सूतकचं ठीक आहे, म्हणजे 12 दिवसमध्ये गॅप पडला किंवा पिरियड आले तर पिरियडचे 4 दिवस तुमचे गेले तर ठीक आहे. पण जर तुम्हाला जर विटाळ येत असेल, म्हणजे कोणाची डिलिव्हरी झाली घरात, तर सव्वा महिन्यामध्ये गॅप टाकू नका, एवढा पण गॅप नका टाकू, तुम्ही नव्याने सुरुवात करा. तसं बघून घ्या, जर कोणाची डिलिव्हरी होणार असेल तर तेवढं तुम्ही बघून घ्या, तशा पद्धतीने करा. तर तुम्हाला याची 108 पारायणं करायची. 108 पारायणं म्हणजे कसं की 108 वेळा तुम्हाला हे वाचायचं आहे. आता हे तुम्हाला कसं वाचायचं आहे, आज तुम्ही एक वेळा वाचलं, उद्या एक वेळा वाचलं, परवा एक वेळा तुम्हाला वाचायचं आहे. किंवा तुम्हाला जर एका दिवसात 3 वेळा 4 वेळा, जसं तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही वाचू शकता. म्हणजे दिवसातनं एक वेळा वाचायचं असं काही नाही. 108 पारायणं तुम्हाला याचे करायचे आहे, म्हणजे तुम्हाला 108 वेळा हे वाचायचं आहे. एका दिवसात तुम्ही 4 वेळा, 5 वेळा, 10 वेळा पण वाचू शकतात. मग तुमच्यावर आहे, 108 दिवसात तुमचं हे पारायण होईल किंवा 10 दिवसात, 15 दिवसात पण तुम्ही करू शकता. तुमच्यावर आहे तुम्हाला कसं करायचं. तर याचे तुम्हाला फक्त 108 पारायणं करायचं आहेत, किती दिवसात करायचं ते तुमच्यावर आहे. तर नक्की तुम्ही हे 108 पारायणं करा, तुम्हाला सगळ्या संकटातून महाराज तारणार आहेत, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहे आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होणार आहे. फक्त महाराजांवर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, विश्वासाने तुम्ही याचे पारायण करा. तर बघा, मी अशी प्रिंट काढलेली आहे स्वामी समर्थ बाबा. हे थोडंसं अगरबत्तीचं पडलेलं आहे, मला आता नवीन प्रिंट काढावी लागेल. अगरबत्ती लावली होती ना मनस्वीने, <laughs> माझ्या मोठ्या मुलीने, तर त्यामुळे झालेलं आहे. तर बघा, इथून आहे हे एक पेज, हे 2 आणि हे 3 झाले, संपली. बघा, 3 पेजेसची बावणी आहे. मला सांगा किती वेळ लागणार आहे, 3 ते 4 मिनटं लागणार आहे. रोज जर तुम्ही 5 वेळा 6 वेळा असं जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला जास्त वेळ लागणारच नाही. 11 दिवसात 15 दिवसात तुमचं हे पारायण होणार आहे. तर तुम्हाला 108 पारायण याचे करायचे आहेत. तर तुम्ही करून बघा, तुम्हाला छान अनुभव येतील, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर अगदी छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.